भारत पाकिस्तान चॅम्पियन ट्रॉफीची तिकीट 10 मिनिटात संपली, 23 फेब्रुवारीला होणार सामना. भारत-पाक सामन्याची तिकिटे काहीच मिनिटात खलास. अवघ्या क्रिकेट वर्तुळाला 19 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स चषकाचे वेध लागले असून या स्पर्धेतील भारत-पाकिस्तान ह्या हाय व्होल्टेज सामन्याची तिकीट बुकिंग सुरू झाल्यानंतर काही मिनिटातच संपली. मदर ऑफ ऑल बॅटल्स नावाने ओळखली जाणारी भारत-पाकिस्तान लढत 23 फेब्रुवारी रोजी दुबईत रंगणार आहे. ह्या सामन्याची क्रेज अशी आहे ह्याचाच ह्यावरून दाखला मिळतो. भारतीय क्रिकेट संघ चॅम्पियन्स ट्रॉफीमधील सर्व सामने दुबईत खेळणार आहेत. भारताच्या सर्वच सामन्यांसाठी चाहत्यांमध्ये तिकिटांची मोठी मागणी होती. बहुतेक श्रेणीचे सर्व तिकिटे विकली गेली आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील सामन्याबद्दल चाहत्यांमध्ये नेहमीच एक क्रेज असते. दुबई क्रिकेट स्टेडियमचे जनरल स्टँड तिकीटची किंमत 125 द्रम म्हणजेच 3000 रुपयेपासून होती. ICC champions trophy अंतिम सामन्याची तिकीट दुबई येथे होणाऱ्या पहिल्या उपांत्य सामन्यानंतर उपलब्ध होणार आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.